आज या ठिकाणी नाशिक लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी शिवसेनेचे झुंजार नेते संजयजी राऊत साहेब, उमेदवार वाजे साहेब, आमदार दराडे साहेब, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष गजानन शेलार, शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ वडगुजर, दत्ता नाना, व्यासपीठावरील सर्व इंडिया आघाडीचे पदाधिकारी, नगरसेवक, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सिडको आणि सातपूर परिसरातील आमचे सगळे बंधू आणि भगिनी मातांनो, साहेब, मी वेळेचं भान ठेवून अत्यंत कमी शब्दामध्ये मी आणि माझ्या मतदारसंघातील मायबाप जनतेच्या भावना आपल्यापुढे मांडणार. 10 वर्ष झाले या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे 3 आमदार निवडून आलेले आणि 10 वर्ष झाले हा समोर ज्याचं ऑफिस आहे तो गद्दार हेमंत गोडसे निवडून आलेला आहे. या मतदारसंघाचा माजी आमदार म्हणून मी आज तुमच्याकडे मागणी करतोय, 1001% राजाभाऊ वाजेंचा विजय होणार म्हणजे होणार. परंतु आमची मागणी अशी आहे की राजाभाऊ निवडून आल्यानंतर आणि या राज्याचा सत्ता बदल झाल्यानंतर तुम्ही आम्हाला आज शब्द द्या की या सिडको आणि सातपूर MIDC साठी 2 मोठे कारखाने तुम्ही आम्हाला द्या. त्याचप्रमाणे एक मोठा IT park, ज्याप्रमाणे पुण्यामध्ये शरद पवारांच्या नेतृत्वाखाली एवढे मोठा IT park उभे राहिले, तसं तुम्ही पवार साहेब, उद्धव साहेब मिळून आमच्या नाशिकच्या जनतेना IT park या ठिकाणी द्यावे, ही आमची प्रमुख मागणी असणार आहे. 100% आम्ही सर्व पक्ष ताकदीनं, तुम्ही राजाभाऊंना विचारा, पहिल्या दिवसापासून पूर्ण वेळ फुल टाईम घरचा डबा घेऊन फिरून आम्ही या दोन्ही मतदारसंघामध्ये राजाभाऊंच्या विजयासाठी काम करतोय. पण ह्या आमच्या मायबाप जनतेच्या या दोन मागण्या मला माहीत आहे, तुम्ही अत्यंत दयाळू आहात आणि तुम्ही विसरत नाही. अहो, तुमच्या पुण्याईवरती तो गद्दार 2 वेळा खासदार झाला आणि त्यांनी त्याची लायकी दाखवून दिली. हे गद्दार कधी कोणाचे होणार नाही. मित्रांनो, राजाभाऊ कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलेले तरी शेतकरी वेशात दिसत असले तरी 2 मुलींचे लग्न झाले, दोन्ही मुलं क्लास 1 ऑफिसरच्या घरामध्ये त्यांच्या गेलेले आहेत. सिडको सिन्नरच्या मोक्यामध्ये 3.5 एकर त्यांची जागा होती, त्यांनी शाळेला डोनेट केलेली, या माणसांनी डोनेट. आज तिची किंमत 50 कोटीपेक्षा जास्त. हे असे उमेदवार तुम्ही आम्हाला दिला. आम्ही सगळ्या नाशिककरांच्या वतीनं उद्धव साहेबांचे आणि तुमचे आणि पवार साहेबांचे मनापासून आभार मानतो. असा प्रामाणिक माणूस आम्हाला तुम्ही दिला आहे. एकीकडं पहिल्या इलेक्शनला 2009ला आम्ही याचा, हा आमचा जेव्हा सहकारी होता, आम्ही वर्गणी काढून याच्यासाठी काम केलं. परंतु आता दोन दोन साखर कारखान्याचा मालक झालाय. माझ्या गोविंदनगर परिसरामध्ये मोठ्या मोठ्या 40-40 मजली बिल्डिंगांच्या इथे काम चालू आहे आणि सगळ्यांनी बघितलं असेल, हुक्का बार. हे असले लोक आम्हाला नको साहेब. तुमची ठीक आहे, पवार साहेबांनी येवल्यातून सांगितलं की माझी चूक झाली, मी चुकीच्या माणसासाठी मतं मागितले. तसं आम्ही तुम्हाला सांगू की साहेब, तुमच्या विश्वासाला यांनी विश्वासघात केलाय, याला गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.